महाराष्ट्र शासनाच्या पर्यटन संचालनालयाच्या अंतर्गत भगवान बाबांच्या नावाने आयोजित या प्रचंड सभागृह आणि त्याच्याच बाजूला होत असणाऱ्या नवीन कामांच्या लोकार्पण, म्हणजे सभामंडपच होतं का बाजूला, भूमिपूजन आणि लोकार्पण अशा सोहळ्याला मंचावर उपस्थित माझ्यासोबत काम करतायत, आता आम्ही युतीमध्ये आहोत आणि चांगले सुशिक्षित आणि गुणी माणसं असावे राजकारणात, योगेश भैया क्षीरसागर, मंचावर उपस्थित श्री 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 1008 महामंडलेश्वर शिव रुद्रानंदजी महाराज, मंचावर उपस्थित डॉक्टर प्रभाकर घायतडक, डॉक्टर आमचे अमोल लहाने, प्राचार्य डॉक्टर वसंतराव सानप, प्राध्यापक RT Garje, हरिभक्त परायण आदिनाथ महाराज आंधळे, आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष शंकर देशमुख, आमचे जिल्ह्याचे दबंग नेते सर्जेराव तांदळे, आमचे नवनाथदादा शिराळे, कलीम जहांगीर, संतोष हंगे, ज्यांनी आत्ताच मार्गदर्शन केलं आणि हा पूर्ण इतिहास भूगोल सांगितला की कसं हे फंड आपल्याला मिळत गेले आणि कसं हे काम उभं राहिले ते सुभाष धस, डॉक्टर शिवाजी सानप आणि मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर आणि आज आपण ज्यांच्या स्मृतीला अभिवादन केलं ते डॉक्टर लहाने साहेब आणि इथे उपस्थित सर्वजण, वडीलधारी मंडळी, युवा बांधव आणि माता भगिनींनो, खरं तर मला यायला थोडा उशीर झालेला आहे आणि उशीर झाला याच्याबद्दल तुम्हाला तर काहीच वाटणार नाही, पण तुमची अपेक्षाच असते की त्यांनी 3-4 तास तरी उशिरा यावं. पण मी सकाळी वेळेवर निघाले. हरिभाऊ नाना बागडे आता राज्यपाल आहेत सध्या राजस्थानचे, त्यांनी एक कार्यक्रम घेतला होता आणि त्या कार्यक्रमाला मला 8:30ला पोहोचायचं होतं. मी 7:30ला निघाले, 8:30ला त्या कार्यक्रमाला पोहोचायचं म्हणून निघाले, पण प्रत्येक गावात, जालना जिल्ह्यामधलं सांगते आहे, प्रत्येक गावामध्ये लोकांनी एवढं भव्य स्वागत केलं आणि मला आश्चर्य वाटतंय की प्रत्येक गावामध्ये मुंडे साहेबांचा पुतळा आहे, त्याला मला अभिवादन करावं लागलं. म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये मला वाटतं सगळ्यात लास्ट नंबर असेल पुतळ्याचा. जेवढे मी नाशिकमध्ये पाहिले, बुलढाण्यामध्ये पाहिले, पाथरीमध्ये पाहिले, नगर जिल्ह्यात, मला आश्चर्य वाटलं त्या प्रत्येक गावात मुंडे साहेबांचा पुतळा होता आणि प्रत्येक गावात मी गेले, छत्रपती शिवरायांच्या चरणी नतमस्तक होऊन छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन केलं आणि मला असं वाटलं की एक मोठं भाग्य आहे की माझ्या पित्याचा पुतळा आहे, म्हणजे किती मोठं काम त्या माणसाने केलंय. कारण पुतळे असं सहज होत नाही तो, नेते खूप होतात पण पुतळे बांधची यांच्या मृत्यूनंतर 10 वर्षे लोक पुतळे बांधतायत. त्या मुंडे साहेबांच्या पोटी मी जन्म घेतला आहे, माझं भाग्य आहे.
आणि भगवान बाबांच्या भक्तीचा फार मोठा वारसा मला मुंडे साहेबांनी दिला आहे, त्याच्याहूनही मोठं भाग्य. खरं तर इथे काय भाषण करावं मला प्रश्न पडतो. खरं डॉक्टर लहाने साहेबांची आपण स्मृती विषयी बोललो. सागर साहेब, तुम्ही पण खूप वाईट परिस्थितीत उभं राहून शिकला असता. त्या काळामध्ये स्वतःच्या पायावर उभं राहायचं, तरुणांना फार घरातून आर्थिक मदत मिळायची नाही, मग कुठेतरी राहून काहीतरी कुठेतरी काम करून कशी तरी व्यवस्था करून कर्ज करून पुन्हा मी चुकवेन माझ्या नोकरीतून अशी परिस्थिती करून अनेक लोक शिकत होते. मुंडे साहेबही खूप कठीण परिस्थितीमध्ये स्वतःचं जीवन त्यांनी बनवलं होतं. आणि त्यानंतर जीवनामध्ये माझं असं मत आहे की कठीण परिस्थिती कधी ना कधी येतच असते. एक तर जीवनाच्या पहिले येते, गरीब लहानपण मिळतं, कठीण तरुणी मिळते, किंवा मग जीवनाच्या मध्यवयात येते किंवा नंतर येते, कधी ना कधी येत असते. आणि माझ्या आणि तुमच्या जीवनातही कठीण परिस्थिती येते, जेव्हा ज्याच्यावर तुम्ही प्रेम करता अशा नेत्याला कठीण परिस्थिती आली की तुम्हाला ही कठीण परिस्थिती येते. राम कुलकर्णी एवढे मोठे आमचे प्रवक्ते खाली कसे बसले तुम्ही? <laughs> तर लोढाजी पण होते, अशोक लोढाजी, ते पण मगाशी मला तिथे दिसले. तर कठीण परिस्थिती येत असते तेव्हा सुद्धा मुंडे साहेबांना जीवनात संघर्ष करावा लागला, तो संघर्ष तुम्ही स्वतःचा मानला. मुंडे साहेबांना विजय मिळवला, तो तुम्ही स्वतःचा मानला. मुंडे साहेब आपल्यातून गेले तर ते दुःख तुम्ही घरातला कोणीतरी मोठा गेलाय असं स्वतःच्या हृदयी बाळगलं. अजूनही मुंडे साहेबांचं नाव घेतलं तर डोळ्याच्या पाण्या कडा पाणावतात, ही परिस्थिती मी राज्यभरात बघते. त्याच्यानंतर माझ्या जीवनामध्ये मुंडे साहेबांच्या जाण्यानंतर तुम्ही खंबीरपणे पाठीशी उभे राहिला. माझ्या प्रत्येक विजयामध्ये, आनंदामध्ये, आनंदात, दुःखात सगळीकडे सहभागी झाला. पण मला तुमचं एक कौतुक वाटतंय की तुम्ही कधीही स्वतःचा स्वाभिमान कधीही गहाण टाकला नाही. 5 वर्ष पंकजाताई पदावर नसताना मला काही त्रास दिला नाही. हा, हे दुसऱ्या खात्याचं पत्र वगैरे मी दिले, ते सुभाष धस आणि अजून 2-4 लोक आले होते, बरेच लोक आले होते कामासाठी या. मला वाटतं तेव्हा डॉक्टर लहानेंचा पण एक आग्रह होता आणि मग हे पत्र मला पर्यटन विभागासाठी द्या म्हणून मी जयकुमार रावळला फोन पण केला होता आणि हे पत्र दिलं होतं. मला वाटतं 2-2.5 कोटी तेव्हाच मिळालेले आहेत. आणि मग तुम्हाला हे माझ्या हस्ते लोकार्पण करायचं होतं. 5 वर्षात किती मिळाले रे बेटा?
3.5 कोटी.
टोटल किती मिळाले?
टोटल 3.5 कोटी.
आणि 2019 ते 24 मध्ये किती मिळाले?
19 ते 1 कोटी.
1 कोटी. आणि मग 2.5 कोटी आधी आम्हाला दिले.
अगोदर.
हे 1 कोटी कशातून मिळालं तुम्हाला?
पर्यटन.
मग त्याचा पुढचा हप्ता मिळाला का?
नाही, दुसरं प्रपोजल नवीन प्रपोजल.
नवीन मिळालं. अच्छा, मग आता तुम्ही म्हणलात की ताईंनीच हे उद्घाटन केलं पाहिजे किंवा लोकार्पण केलं पाहिजे.
आता माझा स्वभाव नियमाने चालणार आहे. मी म्हणलं की बाबा मी आमदार खासदार नाही, मी कशी तुमचं उद्घाटन करणार, हा शासनाचा निधी आहे. तुमच्या हे भगवान बाबांची इच्छा होती की उद्घाटन माझ्या हातून व्हावं, तुमच्यासाठी मंत्री झाले, तुमच्यासाठी मंत्री होऊन मी इथे आलेली आहे आणि मला हे उद्घाटन करता आलेलं आहे. म्हणजे कधी कधी जे काम याची डोळी याची देहा बघायला मिळतं तेव्हा आनंद होतो. आणि हे पण आमच्या बीड जिल्ह्याचं एक कौतुक आहे की इतकी निष्ठा, इतकं प्रेम आपल्या नेत्यांवर पिढ्यानपिढ्या करणारे लोक आहेत, ती त्यांची मोठी ताकद आहे. भगवान बाबा म्हणायचे एखादा एकर रान विका पण शिका. त्या काळाची ती गरज होती, लोकांना शिक्षणाची गरज होती, कारण डोंगर कपाऱ्यातल्या लोकांना रोजगार नसल्यामुळे हा माणूस हा दुसऱ्या चुकीच्या वळणाला जाऊ नये म्हणून त्यांना भगवान बाबांनी अनेक व्रत दिले, वामन भाऊंनी अनेक व्रत दिले. आपण या व्रताचं अजूनही पालन करतो. 2-4 एकर रान विका पण शिका. हो, ऊस तोडणारे आमच्या शिवाजी बाप्पाला माहित असेल किती अवघड होतं तेव्हा. कृष्णा तुला काही अवघड नाही, त्यांना विचार कसे ऊस तोडले असतील त्यावेळी, त्यांनी कसे रानात लपून राहायचे जिल्हा परिषदच्या इलेक्शन लागल्या की ऊसात लपायचे काही झाले की. हे परिस्थिती सगळ्यांनी झेललेली आहे. आणि 2 एकर रान विका पण शिका हे म्हणणाऱ्या भगवान बाबांनी आपल्याला मंत्र दिलेला आपण मानला. आणि आज कौतुक वाटतं की या डोंगर कपाऱ्यातली मुलं किती शिकले. अरे आताच्या MPSCच्या परीक्षेमध्ये माझ्या बीड जिल्ह्याचा बहादूर गडी पहिला आला ना, किती कौतुक वाटतं. आज आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये आज डॉक्टर, इंजिनियर, भगवान बाबांना जिथे आहे त्यांच्या ऊर्जा जिथे आहे त्यांना किती आनंद होईल की ऊस तोडून का होईना, कष्ट करून का होईना, स्वाभिमानाने हा जिल्हा माझा जगतोय. म्हणून मी बऱ्याच वेळा पत्रकारांना, माध्यमांना म्हणलं, माझा बीड जिल्ह्याचा तुम्ही वेगळं चित्र नका रंगवू रे. या बीड जिल्ह्यामधला कष्ट करणारा माणूस त्याला ऊस तोडायसारख्या कठीण काम करतो पण स्वाभिमानाने जगतो. भगवान बाबांनी सांगितलं 2-4 एकर रान विका पण शिका. त्यांचीच लेक, त्यांचीच भक्त, त्यांचीच पाईक सांगते, 2-4 घास कमी खा पण स्वाभिमानाने जगा. 2 घास कमी खा पण सन्मानाने जगा. 2 घास कमी खा पण कुठल्याही चुकीच्या गोष्टी कधीही करू नका. जो चुकीच्या गोष्टीचा विचार देखील मनात आणतो तो भगवान बाबांच्या विचाराचा पाईक होऊच शकत. कष्टाने उभं केलेलं जे जीवन असतं ते खूप मोठं असतं, सुवर्ण महालासारखं असतं. आणि विना कष्ट करता आपण जर काही काम केलं, चुकीच्या मार्गातून काही काम केलं तर ते नसतं. आता हे लोक माझे आले तिथे परळीचे कार्यकर्ते, त्यांचं ताई तुम्ही फोन नाही उचलला, ताई ते ट्रिपल सीट गेलं तरी फोन उचलतात लोक विरोधक, मग तुम्ही फोन नाही उचलला, ताई ते धाब्यावरून लोक फोन करतात, ते म्हणतात ताई आमचा फोन उचलतात का? तू आता धाब्यावर बसणाऱ्या माणसासाठी मी राजकारणात आले का रे? कशासाठी आले तुम्ही? नियम मोडणारे राजकारण. मला परवा एकाचा फोन आला, बिहारवरून असे अनेक उदाहरणं सांगता येईल, रोज माझ्या बाबतीत घडतंय. पहाटे 3:56 त्या माणसाचा फोन आला मला. सकाळी 6:30 पर्यंत तो फोन करत होता बिहारवरून, पोलिसांनी मला पकडलंय, गाडी चुकीची आहे, हप्ते भरले नाही, हप्ते भरले नाही म्हणून बँकेला पळून निघून गेलाय बिहारमध्ये आणि माझी गाडी वाचवा. मी म्हणलं अशाच आम्ही किती गाड्या आधी वाचवायचो, भावनिक होऊन बसवती भाव गरीब माणूस आहे. आता भीती वाटते त्या गाडीत काय आहे, ते माणसाने काही करून गेलाय का, कुठं कुणाला मारलंय, कुणा काही लफडं केलंय काय, गाडीमध्ये काय चुकीच्या गोष्टी वागवतो, भीती वाटते ना. त्यामुळे असल्या गोष्टी आता वरचेवर करणं म्हणजे अवघड झालं. मला तर मला अनुभव नाही, मला माझे कार्यकर्ते कधीही चुकीच्या गोष्टी सांगत नाही. कोणीतरी म्हणलं की बाबा मी कुठेतरी महाकालला आलो, माझी गाडी अडवली, मी कुणातरी तुमच्या कार्यकर्त्याच्या भाच्याचा पुतण्याचा साडू आहे काहीतरी असा फोन आला. म्हणलं मी बरं बाबा, मी पोलिसांना विचारलं, ते म्हणले बाई ताई यांची कागदपत्रच नाही गाडीची, आम्ही कसं जाऊ दे, कोणत्याही राज्यात बिना कागदपत्राची बिना ट्रॅक केलेली गाडी कशी जाऊ देतील, त्यांच्याही सुरक्षेचा प्रश्न आहे. आणि बऱ्याच वेळा काही कारवाया चालू असतात, काही आतंकवादी किंवा काही अशी घटना घडल्याची भीती वाटत असते, अलर्टमध्ये असतं, तेव्हा ते काम करत असतात. मग मी म्हणलं तुम्ही कुठे जाणार? नाही, आम्ही सगळ्या राज्यभर फिरायला म्हणे. कुठे गेलो आम्ही? अयोध्येला गेलो, आम्ही महाकालला गेलो, आम्ही पूर्ण फॅमिली घेऊन गेली. म्हणलं फाईन किती आहे? 800 रुपये. म्हणलं किती तुमच्या नेत्याची किंमत स्वस्त आहे रे, तुम्ही 4 राज्यामध्ये बायको मुला घरचे घेऊन फिरायला 70-80 हजार 90 हजार लाख रुपये खर्चायला आणि 800 रुपयासाठी एवढ्या मोठ्या नेत्याची तुम्ही तिथे किती बेइज्जती कराल. ते कॉन्स्टेबल म्हणते नाही ऐकणार, कोण आहे हमको मालूम नाही आहे, म्हणजे किती बेइज्जती करता. तर म्हणजे काही कार्यकर्ता माझा नव्हता ते ना, माझा म्हणजे भाऊकी सगळा सोयराही नव्हता, पण जिल्ह्याचा होता. म्हणून मी म्हणलं की ह्या गोष्टी आता वरचेवर फार बदलत जाणार आहेत, कारण आपल्याला माहित नाही कोण माणूस कुठे आहे, काय काय करून गेला, आपल्याला माहित नाही. त्यामुळे काम चांगलं आहे. एखाद्या विद्यार्थ्याला 5-10 हजार कमी पडायले, मी आहे रे तुमच्यासाठी. कोणाच्या इलाजाला 10-5 हजार कमी पडायले, मी आहे. एका मुलाचं माझ्या परळीत हृदयाचं छिद्र होतं त्याच्या मुलाला 1 वर्षाचा, त्याचं मी ऑपरेशन करून दिलं सगळं माझ्या पैशाने. तेव्हा तर मी आमदारही नव्हते, मला आठवतंय. तो माणूस अजूनही मला कुठे भेटला की इतका आनंदाने भेटतो, त्याच्या डोळ्यात भरभरून आशीर्वाद असतो. तो काही कार्यकर्ता नाही, नेता नाही, काही नाही, त्याला काही पाहिजे नाही, त्याला काही फंड पाहिजे नाही, त्याला बिल पाहिजे नाही, काही नाही. असे अनेक लोक आहेत, त्यांच्यासाठी मी आहे. ते आवाज जातोय काय? कोणासाठी आहे? कोणाला डॉक्टरची गरज आहे त्याच्यासाठी आहे, इलाजासाठी आहे. आता तर आत्ताच हिप रिप्लेसमेंटचा डॉक्टरांनी मला एक कागद दिला, किती लोकांची किडनी ट्रान्सप्लांट आहे, कोणाच्या हार्टचा प्रॉब्लेम आहे, कोणाचा लिव्हरचा प्रॉब्लेम आहे, मुख्यमंत्री सहायता निधीचा विषय आहे. आम्ही सगळे विषय तुमच्यासाठी मार्गी लावू, काम करू, तुमच्या मागे उभं राहू, तुम्हाला शक्ती देऊ.
पण ह्या दोन हातांना कष्ट करायची सवय जाऊ देऊ नका. नाही, तुम्ही रानात काम करत असताल पूर्वी, आता नाही करत, नका करू, पण कष्ट करायची सवय जाऊ नका. कारण बिना कष्टाचं काहीही मिळालेलं फार काळ टिकत नाही. कधी कधी आई रागवली की आपल्याला वाटतं आई रागवली, आई आम्हाला अशी म्हणली, आई ते करू नको म्हणली. आणि जेव्हा वाटतं की अरे आज मी आई म्हणली रस्त्यावर पळू नको आणि एखाद्या पोराचा ॲक्सिडेंट झाला, बापरे माझी आई म्हणली होती रस्त्यावर पळू नको, असं वाटतं ना आपल्याला, सांगितलं आपल्या आई. त्या भूमिकेनेच मी समाजाकडे बघते. समाज म्हणजे एक जात नाही, इथे सगळ्याच जातीचे लोक आहेत. इथे बंजारा समाजाचे लोक आहेत, मराठा समाजाचे लोक आहेत, ब्राह्मण समाजाचे लोक आहेत, बंजारा समाजाचे लोक आहेत, माझे मुस्लिम बांधव आहेत, इथे सगळेच लोक आहेत. माझ्या समाजाकडे मी त्या नजरेने बघते आणि त्या नजरेने त्याला घडवण्याचा जे काही माझ्या परीने प्रयत्न करते आणि त्या प्रयत्नामध्ये भगवान बाबांचे विचार, त्यांचे संस्कार आणि त्यांचे आशीर्वाद नक्कीच फार मोठी भूमिका बजावतात. मुंडे साहेबांचे विचार तेही फार मोठी भूमिका, त्यांचे संस्कार फार मोठी भूमिका बजावतात. त्यांनी दिलेला वसा आणि वारसा फार मोठी भूमिका बजावतो. म्हणून सांगते, दोन घास कमी खा पण सन्मानाने राहा, हा मूल मंत्र नवीन पिढीला द्यायची गरज आहे. मी एवढीच विनंती करते की तुम्ही गावातले म्हातारे माणसं, ज्याचे पांढरे केस झाले, जे टोपीवाले, फडकेवाले, गावातले पोरं व्यसनाधीन होऊ देऊ नका. गावातले पोरं चुकीच्या गोष्टीने नादाला लागू देऊ नका. गावाच्या मुलांची काळजी घ्या. हा मुलगा काहीच करत नव्हता, आज का स्कॉर्पिओ याच्याकडे आली, विचार करा. हा मुलगा आज काहीच करत नाही, याच्याकडे कशामुळे एवढे 4-5 वेगळे जॅकेट घालतो, गॉगल घालून फिरतो, विचार करा. आपले लेकरं कोवळ्या मनामध्ये, त्यांच्यावर कुठलेही चुकीचे संस्कार होऊ देऊ नका, ह्याची काळजी नक्की तुम्ही घ्या. कारण शेवटी भविष्यामध्ये हेच कामाला येईल. खूप करोडो रुपये जरी असले तरी त्या हजारच्या 500च्या नोटाला पिठलं लावून तर खाता येत नाही ना आपल्याला, भाकरीनीच पोट भरता येतं ना, भाकरीनीच पोट भरता येतं. त्यामुळे आपल्या गरजा, आपल्या इच्छा, आपल्या आकांक्षा त्या चांगल्या ठेवा. चुकीच्या गोष्टी, चुकीची स्वप्न, आवाजवी स्वप्न बघू नका. योग्य मार्गाने आपल्या पोरांना, तरुण पिढीला लावा. कौतुक वाटतं मला, आता तिकडे काही कार्यकर्ते सांगत होते की मुलं किती प्रयोग करायले, एका मुलाने कशी डेअरी टाकली आहे, 10 गाईच्या 100 गाई केल्या, कौतुक वाटलं मला. म्हणजे असं करणाऱ्या मुलांसाठी मी आहे. आता माझ्याकडे पशुसंवर्धन खातच आहे, सगळे मला म्हणतात पशु खात्याच्या मंत्री. मी योगेश म्हटलं मी पशु नाही आहे, पशु खात्याची मंत्री नाही, पशुसंवर्धन मंत्री, पशु मंत्री म्हणतात. तर काही लोक म्हणतात प्रदूषण मंत्री. म्हटलं मी प्रदूषण मंत्री नाही, मी पर्यावरण मंत्री आहे. आता खात्याची नावं माझ्यामुळे माहीत होतील हळूहळू, पण पशुसंवर्धन आहे. एखादा गरीब पोरगा आहे, कार्यकर्ता आहे, बूथ प्रमुख आहे, काही नाही आहे त्याला रोजगार, त्याला उद्योजक बनवेल ना, पोल्ट्री देईल, त्याला गोटरी देईल, त्याला एखाद्या ठिकाणी तलाव आहे, मत्स्य व्यवसायाचा कार्यक्रम करताय. स्वाभिमानाची रोटी खायला शिकवलं तर चुकलं का? तुम्हाला असेही पैसे कमवता येतात ना, असेही कमवता येतात. कशामुळं प्रत्येक जण रस्ताच मागतो.
प्रत्येक जण कामच मागतो. अरे कुणीतरी या की ताई मला पोल्ट्री काढायची देते तुम्हाला एका दिवसात 100 कोंबड्या, 100 बकऱ्या करा, त्याचा व्यवसाय करा. माझ्याकडे एक प्लॅन आहे आता की अगदी मोठ्या दुसऱ्या देशापासून त्यांचं आपण एक टायअप करायचं आणि मग ते प्रत्येक, माझी इच्छा या जिल्ह्यामध्ये एका जिल्ह्याचा एक मुख्य माणूस, त्याच्या खाली 11 तालुके, 11 त्याच्यामध्ये माणसं, त्याच्या खाली 11 माणसं, म्हणजे हे 11 आणि 11 किती झाले? 121, बरोबर, 121 टोटल हे लोक हे उद्योजक झाले पाहिजे एका जिल्ह्यामध्ये. हे माझं टार्गेट आहे. आणि त्यांच्या हाताखाली पुन्हा 10, 20, 25 लोक कामाला लागतील, पण हे उद्योजक झाले पाहिजे. छोटे उद्योजक असतील, एखाद्याची तालुका व्यापारपेठ असेल, एखाद्याची जिल्ह्याची असेल, एखादा संभाजीनगरपर्यंत जाईल, एखादा हॉटेलला पुरवले, एखादा काय, तर हे सुद्धा तुम्हाला करता येण्यासारखी गोष्ट आहे. गाईचं वाटप करून दुधाचा व्यवसाय सुद्धा आपल्याला करता येण्यासारखी गोष्ट आहे. खूप चांगल्या गोष्टी आपल्याला करता येण्यासारख्या आहेत. चांगलं काम करूनही चांगल्या गोष्टी करता येतील. त्यासाठी तुमच्यासाठी माझा प्लॅन तयार करते मी, तो होईल मला वाटतं जून जुलैपर्यंत मार्गी लावायचा माझा प्लॅन आहे. माझी इच्छा आहे की मे बी मुंडे साहेबांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने तयार झाला तर, नाहीतर मग पुढे, पण तयार झाला तर तो एक प्लॅन करायचा आहे. आणि हे पायलट मी जालना आणि बीडमध्ये करणार. आणि एक लखपती दीदी जसा कार्यक्रम मोदीजींनी घेतला तसा लखपती दादा म्हणजे एक युवा असा आपल्याला कार्यक्रम करायचा आहे की एक युवा लखपती करायचा आहे. एका तालुक्यामध्ये आपल्याला 11 पोरं आणि एक तो 12वा असे एक टीम तयार करायचे आणि त्यांना करायचे. त्याच्यानंतर पुढच्या वर्षी अजून 121 दुसरे घ्यायचे आणि ते पोरं जो लखपती झाले तो 10 माणसाला तर काम देईल, 5 माणसाला तर काम देईल. हे असं करू ना, काय हरकत आहे, काय वाईट आहे. खूप चांगलं काम करता येण्यासारखं आहे. उलट हे डिपार्टमेंट फार सुंदर आहे, ह्याला काही लिमिटच नाहीये. सगळं केंद्र शासनाचं बजेट आहे, कोणाच्या फार पाया पडायची आवश्यकता नसते. मला हे बजेट द्या, ते बजेट, काही नाही. तुम्ही जेवढं कराल तेवढं कमी आहे. असा अथांग सागर आहे, पण करण्याची इच्छा पाहिजे, करण्याची प्रवृत्ती पाहिजे. आणि त्यासाठी तरुण जीन पॅन्ट घालणारा शेतकऱ्याचा पोरगा उद्योजक झाला पाहिजे आणि तो त्याचा माल, तो जे काही इथे करेल ते पुढे परदेशापर्यंत गेलं पाहिजे. ह्याचं प्लॅनिंग आणि आम्ही यशस्वी केलं. आम्ही बचत गटाची चळवळ खूप चांगली करून दाखवली या जिल्ह्यामध्ये. अशी माझी इच्छा आहे. भगवान बाबांचे आशीर्वाद मिळाले, मुंडे साहेबांचे आशीर्वाद मिळाले आणि त्याहीपेक्षा मोठं तुमचे आशीर्वाद मिळाले तर हे सगळं व्यवस्थित आपल्याला करता येईल, एवढं या निमित्ताने सांगते. इथे फक्त लग्न लावायचं काम करू नका. काय होतं, आपण लग्न लावतो कार्यालयात, पण इथे संस्कार करण्याचं पण काम करा. एक काहीतरी एक संकल्प करा की 3 महिन्यातून एकदा इथे एखादा चांगला संस्कार वर्ग भरवा, लोकांना मोटिवेशन स्पीकर बोलवा, त्या लोकांना तरुण मुलांना बोलू द्या, त्या मागे मुली बसलेल्या आहेत त्यांना काहीतरी गायडन्स करू द्या. नुसते लग्न लावणंच कर्तव्य आहे का लाईफमध्ये?
जे सगळे जन्मले ते लग्न करणारच आहे, जन्मले त्याला लेकर बाळ होणारच आहे, ते तर ठीकच आहे, पण तुम्ही संस्कार पिढी घडवण्याचा सुद्धा संकल्प ह्याच्यामध्ये करावा. इथे चांगले कार्यक्रम असे राबवावे, त्याच्यासाठी मी तुमच्या पाठीशी उभे आहे असंही या निमित्ताने सांगते. आणि कालच ईद झाली, आमचे सगळे मुस्लिम बांधव आहेत, तर त्यांना सगळ्यांना ईद मुबारक. आता शिरकुर्मा वगैरे खायला ये निवांत, आज खूप घाई आहे. अजितदादांची बैठक सुरू झाली आहे, ते प्रचंड वेळेवर येतात. मी जर 10चा कार्यक्रम असेल तर 10ला पोहोचले जर पहिल्या कार्यक्रमाला, तर अजितदादा तर 9:30लाच पोहोचतात. त्याच्यामुळे त्यांचा कार्यक्रम सोडून त्यांची विनंती करून मी आले. पालकमंत्र्यांबरोबर काम केलं तरच आपल्याला पुढचे प्लॅनिंग व्यवस्थित करता येईल. अजितदादाही विकासाच्या कामासाठी सहकार्य करणार आहेत. आपण सगळ्यांनी सकारात्मक कामं घेऊन यावे आणि माझ्याकडून हक्काने करून घ्यावे हीच विनंती. धन्यवाद.